खरं तर उपस्थित असलेले सर्व साईबाबा संस्थान येथील आमचे कर्मचारी बांधव, भगिनी, सर्व उपस्थित असलेले सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम वास्तविक पाहता साईबाबांच्या दिलेला संदेश, श्रद्धा आणि सबुरी याची जी पूर्तता कशी होते, आजचा हा कार्यक्रम त्याचं प्रतीक आहे. या ठिकाणी असलेला प्रत्येक कर्मचारी यांनी साईबाबांवर श्रद्धा ठेवली, यांनी माननीय नामदार radhakrushna vikhe patil साहेबांवर विश्वास ठेवला आणि आज या श्रद्धा आणि सबुरीचा संदेश पूर्ण करत आजचा हा दिवस अनेकांच्या जीवनामध्ये एक अनुग्रह बदल म्हणून पाहायला जाणार आहे. आणि हा दिवस पाहत असताना तो व्यासपीठावर असलेल्या उपस्थिताच्या प्रत्येकाच्या योगदानाचं प्रतीक आहे असं मला मुद्दामून सांगावंशी वाटतं. मी फार काही बोलणार नाही, बाकी सगळ्या गोष्टी साहेब बोलतील, पण आजचा दिवस प्रत्येकाच्या योगदानाचा दिवस आहे. आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला कारण की हे कुठल्या एका व्यक्तीचं योगदान नाही. संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या आस्थापनेच्या लिपिकपासून ज्यांनी तो प्रस्ताव टाईप केला, मग आस्थापनेचे सर्व अधिकारी, मग 3 सदस्य कमिटीमध्ये असलेले उपकार्यकारी अधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, माननीय न्यायाधीश साहेब असतील आणि शासन स्तरावर माननीय पालकमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री असतील, अशा सगळ्यांचा आणि विशेषतः या कर्मचाऱ्यांनी ठेवलेल्या विश्वासाचा दिवस आहे की या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आज आपल्याला हा दिवस या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि मला या गोष्टीचा आनंद यासाठी आभार व्यक्त करायचा आहे संस्थांच्या सगळ्या समिती असतील किंवा आस्थापनेचे लोक असतील की ही पहिली वेळ आहे की इतकी गुप्तता पहिल्यांदा पाळली गेली. आज सकाळपर्यंत नेमकी काय होणार आहे कोणालाच माहित नव्हतं. या मागच्या 1.5 महिन्यामध्ये मी नेहमी म्हणतो की बाबांनी मला एका पदामधून मुक्त केलं तर काहीतरी माझ्या मागं काहीतरी कारण असेल. माझं मुक्तता झाल्यानंतर, माझी झाल्यानंतर 1.5 महिना फक्त या एका गोष्टीवर मी काम केलं आणि म्हणून खरं तर आपल्याला आज सगळ्यांच्या प्रयत्नातून हा दिवस पाहायला मिळाला. किती मिटिंगा झाल्या कोणालाही माहित नाही, कुठं झाल्या कोणालाही माहित नाही, मंत्रालयात किती मिटिंग झाल्या कोणालाही माहित नाही, कारण की एकाही मिटिंगचा फोटो आम्ही बाहेर येऊ दिला नाही.
कधी नामदार साहेब फडणवीस साहेबांना भेटले, हा जो फ्लेक्सबोर्डचा फोटो तुम्हाला दिसतो राज्य शासनाने ऑर्डर देताना, हा 4 दिवसापूर्वीचा फोटो आहे, पण तो आज बाहेर निघाला. आणि तो जो ऑर्डर आहे ती ऑर्डरची कॉपी आता लवकरच सर्क्युलेट होईल की शासनाने कसा तो प्रस्तावाला मान्यता दिली. पण मला या गोष्टीचं विशेष आभार सगळ्यांचे व्यक्त करायचे, जेवढे लोक या प्रक्रियेमध्ये होते लिपिकपासून, नाहीतर आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की मी कधी जाऊन सांगावं की होऊ राहिलं. आणि म्हणून आज अनेकांना निरोप गेले नाहीत, अनेक पदाधिकारी पक्षाचे इथं आले नाहीत, कारण की कोणालाही निरोप द्यायचा विषय नव्हता. मी सगळ्यांना एकच म्हटलो होतो, दर्शनाला या 12 वाजता, दर्शनाला या 12 वाजता. कारण की आपल्याकडं काही लोक असे आहेत ज्यांना कोणाचं सुख पाहवलं जात नाही. ही गोष्ट आणि आजचं हे यश छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि गनिमी काव्यामुळेच झालं, हे मला तुम्हाला मुद्दामून सांगायचं. अनेक लोकांनी फोटो काढले, मीटिंग काढल्या, निवेदनाचे फोटो काढले, पण 1.5 महिना एकही निवेदनाचा फोटो नाही, 1.5 महिना एकही मिटिंगाचा फोटो नाही. फाईल सरकत गेली, चर्चा न होता सरकली आणि शेवट आज सही झाल्यानंतर मग आज फक्त चर्चाला आला. कोणाला म्हणजे माझ्या अनेक लोक, मुलं माझ्याबरोबर जे होते ते म्हटले, दादा काय झालं? पत्रकार म्हटले काय चाललंय, कसली मीटिंग आहे? आणि हे आपण शिर्डीमध्ये करू शकलो म्हणजे एक गुप्तता ती होती जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब जेव्हा शिंदे साहेब गुवाहाटीला कधी निघून गेले, सरकार कधी पलटले कळालं नाही, त्याच पद्धतीचे दुसरा एपिसोड हा शिर्डीमध्ये घडला आणि हा विषय आपण करून दाखवला. हा विषय करत असताना प्रत्येकाचा विजय आहे, हा काय श्रेयवादाचा विषय नाही. हे करणं एक जिद्द माननीय नामदार radhakrushna vikhe patil साहेबांनी पकडून धरली आणि मला खरंच मनापासून आभार मानायचे 3 सदस्यीय कमिटीच्या प्रत्येक घटकाचे की त्यांनी प्रत्येकाने मनाचा मोठेपणा दाखवत हे केलं. एवढंच नाही, पण काल मी असाच एक साईच्या नगरमध्ये नारळ फोडायला गेलो गणपतीच्या आरतीसाठी. ती म्हणते, दादा मी 18 वर्ष थांबले, माझे वडील कधी काम होणार? म्हणलं तू 18 वर्ष थांबली आहे, फक्त 12 तास थांब, फक्त 12 तास थांब. आमच्या पोटात कधी राहत नाही. आम्हालाही प्रत्येक भाषणामध्ये आम्ही करतोय सांगायची इच्छा होती. मी आणि साहेबांनी निर्बंध घातला. साहेबांना म्हटलं काही जरी झालं तरी काम होणार अजिबात बोलू नका. कोणीही विचारलं सांगायचं बाबांकडे पहा, कोणी विचारलं बाबांकडे पहा. आणि आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. आपण पुढे जात असताना आता लोक परमनंट होणार आहेत. हुरळे साहेबांनी प्रदीर्घ सगळं विश्लेषण केलं. या विश्लेषणामध्ये कोणाला काही कळालं नसेल तर मला येऊन विचारा.
व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर बातम्या टाकत बसू नका की आता हेच गायब झालं, यांचंच काम नाही झालं, यांचं काय होणार. मी उत्तर द्यायला बंधनकारक आहे. त्या प्रस्ताव काय आहे, तो विषय काय आहे, हे चुकीची चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोक निश्चित आता एक तास झाला कार्यक्रम संपल्यानंतर लगेच काही लोक सोशल मीडियावर चालू होतील, नाही नाही कामगारांचं मनोगतच नाही होऊ दिलं, कामगारांना बोलायची संधीच नाही मिळाली, त्यांचा कार्यक्रम होता, त्यांना आभार व्यक्त करायचे होते, इन्सोर्स आउटसोर्सच्या बद्दल काही बोलले नाही, हुळुळे साहेब म्हटले इन्सोर्सच नाही राहणार, म्हणजे मग इन्सोर्सवाल्यांनी कुठं जायचं, काही कुठं जाणार नाही. मी तुम्हाला साहेबांना स्मरून शब्द देतो की जोपर्यंत माननीय नामदार radhakrushna vikhe patil साहेब या तालुक्याचं आणि या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय, पुढच्या 3 महिन्यामध्ये 10 वर्ष पूर्ण केलेला प्रत्येक व्यक्ती ह्या संस्थेच्या आस्थापनेवर दिसेल हा शब्द तुम्हाला देतो. त्यामुळे अजिबात कुठली चर्चा करू नका, कुठल्या व्हॉट्सअपवर सोशल मीडियावर काही सोडू नका. ज्या लोकांना ते करायची आवड असेल त्यांनी ते करावं. शेवट एकच सांगतो की आता सगळे लोक या प्रक्रियेमध्ये आलेत, अनेक लोक परमनंट होणार, अनेक लोकांचा आता संस्थाच्या आस्थापनेवर आल्यानंतर पगारवाढ होणार. पण साहेब मी एक गोष्ट पाहिली की या शिर्डीच्या लगत जेवढे ग्रामीण भाग आहेत, ग्रामपंचायती आहेत, इथं रोजगार करणाऱ्या माणसाला आज 10-10 वर्षापूर्वी लोकांनी प्लॉट घेतले, एक गुंठा घेतला, त्याच्यावर घर बांधलं आणि आज संस्थांच्या एवढ्या मोठ्या 2000 कर्मचाऱ्यांचं काम मार्गी लागत असताना प्रत्येकाची राहण्याची अडचण कदाचित शिर्डीजवळ होऊ शकते. आणि म्हणून माननीय नामदार साहेबांच्या प्रयत्नातून शैक्षणिक संकुल आणि प्रसादालयामधल्या लगत असलेल्या शेती महामंडळाच्या 10 एकर जागेवर महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डच्या वतीने आपण 500 फ्लॅट उभारणार आहोत आणि ते 500 फ्लॅट इतक्या कमी दरामध्ये राहतील की ते आपल्या संस्थान आणि संस्थांच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या लोकांना भविष्याच्या 10 वर्षाच्या आपल्या मुलांची सोय देखील करता येईल असा हाऊसिंग प्रोजेक्ट आपण उभारणार आहोत. ज्यांना पैशाची अडचण असेल, प्रवरा बँक आहे, त्यामुळे ती काही काळजी करू नका, ती सगळी लाईन लावून ठेवते. आनंदित राहा. मी एकच गोष्ट आवर्जून सांगेल की आम्ही आपल्या प्रत्येक मताच्या परतफेडसाठी बांधील आहोत. तुम्ही एक अभूतपूर्व निकाल 2019च्या विधानसभेला दिला. या शिर्डी शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव नगर परिषद अशी होती जिथं एका उमेदवाराला एकूण 90% मतदान पडलं. एकूण 90%, असं कधी होत नाही. एवढ्या सातत्याच्या राजकीय प्रवासामध्ये 90,000पर्यंत मताधिक्य तुम्ही दिलं म्हणून आपण आज महसूल मंत्री झालो. आणि जेव्हा बाबांचे प्रेम आणि बाबांच्यावर असलेली श्रद्धा सबुरी पहा की तुमच्या मतदानामुळे आज आपण त्या महाराष्ट्राच्या 2 नंबरच्या पदावर बसलो. निळवंड्याचं पाणी पण आपणच आणलं आणि संस्थांच्या कंत्राटांना परमनंट आपणच केलं. हे वैशिष्ट्य तुम्हाला मुद्दाम सांगतो की तुम्ही जेवढा विश्वास ठेवाल, तुमचं मतरूपी आशीर्वाद द्याल, तेव्हा तेव्हा ह्या मताचं प्रत्येक उपकाराची परतफेड आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत करू. vikhe patil परिवार करेल आणि माननीय नामदार radhakrushna vikhe patil साहेब करतील. आजचा दिवस या गोष्टीचं साक्ष आहे की आम्ही दिलेला प्रत्येक शब्द, मग तो निळवंड्याचा असो, तो कंत्राटी कर्मचाऱ्यांचा असो, आणि लवकरच पुढच्या 10 दिवसामध्ये जसं साहेब सांगतील की गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणासाठी 191 कोटी रुपयाच्या निविदा देखील आपण काढणार आहोत की आपला परिसर यापुढे पाण्यापासून वंचित राहणार नाही. हे साईबाबांना स्मरून तुम्हाला शब्द देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. कुठलाही प्रश्न असो, समोरचा व्यक्ती फक्त आरोप करू शकतो. आजचा हा कार्यक्रम आमच्यावर केलेला प्रत्येक आरोपाचं उत्तर आहे. आजचा हा कार्यक्रम माननीय नामदार radhakrushna vikhe patil साहेबांच्या कृतीवर प्रश्नचिन्ह उभं करणाऱ्याला उत्तर आहे. आणि मी आपल्याला मुद्दा म्हणून सांगतो की आजचा हा कार्यक्रम आमच्या जीवनमधला अविस्मरणीय कार्यक्रम आहे. कारण की जेव्हा आपण मतदान टाकतात, जेव्हा आपण आमच्यावर विश्वास ठेवतात, या मताचं परतफेड करत असताना आम्ही आज सगळ्यांच्या सहकार्याने आणि राज्य सरकारच्या सहकार्याने आपल्या परिवारामध्ये हा आनंद देऊ शकलो, याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आणि बाबांनी ही निवड हे कार्य करण्यासाठी माननीय नामदार radhakrushna vikhe patil साहेबांची निवड केली. त्यांच्या हातूनच हे घडायचं होतं आणि म्हणून त्यांच्याच हाती हे घडलं, हे मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतो. आपण सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम असंच कायम ठेवा. अनेक लोकांचे अनेक प्रश्न अजून शिल्लक आहेत. काही लोक म्हणतात माझे 2 वर्ष राहिले, कोणी म्हणतं माझा महिन्याचा गॅप आहे. म्हटलं अगोदर हे सगळं एक मोठा लॉट निघू द्या, मग नंतर समिती आहे, शासन आहे, आपण आहोत, आपण हे सगळ्यांचे कामं करणार आहोत. आणि आज परत एकदा सांगतो की कामगारांचा मनोगत भाऊसाहेब आहे, प्रताप आहे, ते भरून आले, त्यांना बोलायचं होतं. पण एक गोष्ट अशी असते की जेव्हा आपण याच्यामध्ये पण गडबड व्हायला नको, कोणी म्हणतं हाच का बोलला, मग मला काय झालं होतं, यांनीच कसं काय बोललं. तर त्यामुळे सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्यांचं प्रेम आहे, तुमचाच कार्यक्रम आहे आणि तुमच्याच आशीर्वादाने हे सगळं घडलं. असंच प्रेम आणि श्रद्धा आपण साईबाबांवर कायम ठेवावी एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करतो. परत एकदा आपला आशीर्वाद आणि प्रेम माननीय नामदार radhakrushna vikhe patil साहेबांच्या पाठीशी आपण कायम ठेवाल एवढीच अपेक्षा करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.